धुळे शहरातील स्फोटक जलतींचा धंदा पोलिसांच्या आशीर्वादाने जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. आज धुळे शहरातील कॉलनीमध्ये जेलेटिन स्फोटक मोठ्या प्रमाणात वाहनांमध्ये भरून येत आहे आणि ते ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात स्फोट करून विहिरी तयार केल्या जात आहेत. विहिरींमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटक वापरला जात असून त्यामुळे प्रदूषण विभाग व भूगर्भामध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटकमुळे नुकसान होत आहे. तसेच कायद्याने स्फोटक जलेटिन वापरून गुन्हा वापरणे हा गुन्हा आहे, परंतु तरीही धुळे, सोनगीर, नवलनगर, मुंगटी, आर्वीपूर, आर्वी या ठिकाणी दर महिन्याला लाखो रुपयांचं जिलेटिन येतं कुठून? मग रस्त्यावर पोलिसांनी नाकाबंदी कशासाठी केली हा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच धुळे येथील काही पोलिसांनी जिलेटिन विक्री आता करणे दर महिन्याला लाखो रुपयांचा हप्ता मिळतो. त्या भ्रष्ट पोलिसांचा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कठोर कारवाई करावी व हप्ते गोळा करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करावी अशी मागणी धुळेकर जनता व शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.